नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. रोजच्या प्रमाणे आज पण उठलोय. दिवस चौथा दिवस आहे आज उठलोय आणि हे बघा सुरुवात पाठीमागे बघा, सकाळ सकाळी उठून मोबाईल. आता थोड्या वेळाने झोपल तो डायरेक्ट संध्याकाळी उठणार आहे. बाकीचा टिंकू पण अजून झोपलाय, आज उठलाय नाही तो. तर या रोजच्यासारखं आपला ॲपल खायला, कारण गोली वगैरे खाऊन झाली, आता ॲपल खायचा. आणि आज बघा कालच्यापेक्षा आज जास्त ऊन पडले, दाखवतो तुम्हाला बाहेर. हे बघा, हे आहे वातावरण. तर मित्रांनो आपल्या इथे आहे ना चिमणी आहे ना, इथं घर बनवते. हे बघा सकाळ सकाळी इथं आता चिमणी आली आहे बघा, नीट दिसत नाही. ती चिमणी नाही, हे आपल्या इथं घर बनवते घर. ते रोज इथं येतं बघा, इथं तुम्ही इथे बघा, हे बघा इथं ती घर बनवतंय. तर रोज सकाळचे इथं चिवचिव चिवचिव करायला येतं. आणि आता ती बसले बघा इथं, बघा इथं कुठेतरी बसले, आवाज येते बघा, वरडते ती बघा. हे बघा इथं बसले. सकाळ सकाळ दोघं जण येतात इथं मस्त, आणि ते त्यांचं घर बनवायचं काम चालू आहे बघा. थोड्या दिवसानंतर ती पिल्लं पण काढेल इथंच. मस्त सकाळ सकाळ चिवचिवाट ऐकायला मस्त वाटतं. आमचे सार्थक शेट आता निघालेत क्लासला. किती वाजले रे?
सगळ्यांचा फोटो काढ.
आठ आठ वाजले, आठ. क्लासला चाललाय. अबो किती वाजता येशील?
दहा.
साडे दहा. आलास की लगेच शाळेत.
हम्म.
शोधतोयस काय?
ब्लॅक.
तुझी बॅग तिकडं असतं ना समोर, विसरलास वाटतं. एक क्लासची बॅग हरवले तर बॅग शोधतोय उठून. शोध शोध भेटल. तुझीच आहे ना, नाही टिंकूची घेऊन जाशील. बघ काय आहे त्याच्यात. शाळेची आहे ती. मग एक कसली आहे, एक कसली आहे?
चालेल.
उघडतेस ती, मग ती कशाला उघडतोयस?
हम्म. पुस्तक आहे.
पुस्तक जाऊन वाचतोस ती, तर मग घरात का नाही वाचत? हे बरं आहे, म्हणजे पैसे द्यायचे आणि पुस्तक वाचायला जायचं. इथं फुकट वाचता नाही येत नाही काय? अरे
आई बापाला वाचून दाखवायचा नाही.
हा तेच मला माहिती पण नाही तू पुस्तक वाचतोस.
निघाला बरा. गणपती नमः. गणपती गेलो बाबू. टी शर्ट कशाला ठेवला? तो पण विसर्जन करायचं असतं. इकडून तिकडून आमचा पोरगा शोधतोय आणि जातोय. I P S अधिकारी बनणार आहे. बॅग ठेवूनच गेला. आमचा सार्थक भाई क्लासवरून आलेला आहे. भाईचा नाद नाही आणि डायरेक्ट किचन मध्ये गेलाय. अजून बाहेर नाही पडत, बाहेर नाही पडत, बाहेर नाही पडत. काय करतय आतमध्ये जाऊन. आणि आमचे सार्थक भाई क्लासवरून आलेले आहेत. वाजलेले आहेत ते आता पावणे अकरा. थोड्या वेळानंतर तो जाईल शाळेत. तर मित्रांनो संध्याकाळ झाली, आता आम्ही बाहेर चाललोय. आज संध्याकाळचा थोडा खाली आलो फिरायला आणि इथे बाजूलाच एक मार्केट आहे, म्हणजे मंगळवारचा मार्केट लागतो. तर त्या मार्केटमध्ये आता आपण जाणार आहोत अथर्वासोबत. तर बघूया इकडचं मंगळवारचं मार्केट कसं काय असतं ते. चला मग आता आपण जाऊयात मार्केटमध्ये.
आम जाऊ दे याला. काय
तर मित्रांनो आता मार्केटमध्ये आलोय. मी बघता इकडे बघताय मार्केट, इकडं फ्रूटवाले आहेत. इकडे बघा फ्रूटवाले आहेत सगळे. या साईडला खेळणे वगैरे आहेत, भाज्या वगैरे, भाजे, कपडे सर्वच आहे या मार्केटमध्ये.
पण नाही
बघा भांडी, इथं भाजी,
बोलू शकतो
भरपूर मोठा मार्केट लागला इकडं.
बोल.
इकडं भाजीवाले आहेत, भाजीवाले.
तुला काय सांगायचं काय दुकानात? काय? अरे तू काहीतरी सांगणार होती ना, म्हणून मी कॉल केलेला. सांग आता, नाही तर ठेव.
इकडे कांदा बटाटा भाजी, कांदे घ्या, कांदे कांदे बटाटे.
थांब जरा, थांब, काहीतरी होणार नाही. तोच आहे आता ब्लॉग, पूर्ण प्लेन वाला तर नाही आता. काय
बोलायची काही गरज नाही लागणार. सगळे लोक इथं अलाउन्स करतायत, काय रेटने देतायत ते सर्व सांगतायत. भाजीवाले कोणाकडे काय आहे ते पण सगळे सांगतायत. आतमध्ये पण मार्केट आहे इकडं, इकडं पुढं पण आहे. आणि आता आपण पनवेलच्या मार्केटमध्ये फिरतोय, म्हणजे मंगळवारी इथे मा मार्केट लागतो. तर फिरतोय जरा, भाजी वगैरे घ्यायचं आहे आपल्याला.
इकडे जाऊया.
तिकडे स्टेशनरीत जायचं ती आधी फिरून येऊ.
स्टेशनरीत जायचं ना बुक घ्यायला.
हो बोल.
हो, बुक बुक घेऊ
हा बोल.
आणि भाजी जाताना घेऊ.
हा
नाही मम्मीच येणार आहे ना भाजी घ्यायला, आता आपण घेऊ जा, जाताना घेऊन आली तर.
अजून काय? मम्मी आले. अजून काय?
आले मम्मीच. ते भरपूर मोठा असा मार्केट आहे इकडे.
कुठला तो मी तुला त्या दिवशी का कधी कालका परवा मागे बोललो तो वाला.
मंगळवारी मंगळवारी इकडे मार्केट लागतं आणि सर्व वस्तू आहेत, कशाचीच कमी नाही.
हा ठीक आहे बोल.
भाजीवाले पण भरपूर आहेत इथे.
काय घालणार आहे खाली? कार्गो
मोबाईल कवर, कपडे, भांडी, खेळणी.
कार्गो घालणार आहे.
हे इथं ह्याच्याकडे फॅन लागले छोटे छोटे.
हाफ पॅन्ट घालणार आहे. शर्ट.
इथं बघ, हे चप्पल घे, चप्पल.
हा बूट बघ. अरे पाऊस गेला सांग त्याला. काय?
दीडशेला दोन वस्तू, कोणती पण घे.
हॅलो हॅलो
इकडं पोराबालांचे कपडे आहेत.
काय बोलत होती बोल आता. काय
हे कुठपर्यंत असतं मार्केट?
काना खाली देईल मग.
अरे मार्केट कुठपर्यंत असतं?
हा हा अजून पुढे आता ह्या टायमाला तो जास्तच मोठा झालाय.
भरपूर भरपूर मोठा मार्केट लागला आहे.
हा बोल.
केवढा, कार्टर रोडपेक्षा मोठा मार्केट झाला.
काय? अरे बोल ना.
कबशी कबशी कबशी.
बोल.
मुलींचा फेवरेट शेवपुरी, पाणीपुरी.
घालून कोणी सांगितलं असंच पाठव.
अजून मार्केट आहे रे पुढपर्यंत.
काय
इथं भांडी आहेत बाजूला.
हे भांडी भांडी भांडी.
भांडी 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 भांडी, दस का दो, दस का दो, भांडी भांडी, दस का दो.
ए ती भांड्यांना नाचवतात तो वाला गाणं गाणं लावायचा आणि नाचा सुटायचा सर्वांनी एकेकाने घ्या आणि नाचा. बोल. हा बोल. हा कुठल्या एलियनला घातलेला? बोल
नाही,
बोल. तू काय बोलत होती? फोटो पाठवलास?
हे बघ किती भांडी आहे ते बघ.
फोटो पाठवलास का? होय भाई. काय?
कपडा,
हो इथं पण शर्ट आहेत.
शर्ट, पॅन्ट, ट्रॅक सर्व, शॉर्ट बीट सर्व ते बघ.
हे बघ ह्या ओव्हर साईजला टी शर्ट बघ कसला खतरनाक वाटतो.
जाताना घेऊ. आधी
आधी फिरायचा बा नंतर घ्यायचं.
फिरायचं ना, मला फिरवत नाही.
चल काय नाही मी फिरवीन तुला.
तर मित्रांनो दिवसभराची व्हिडिओ तर तुम्ही आता बघितलात आणि आता व्हिडिओचा शेवट करायचं वेळ आले. संध्याकाळी मार्केटला वगैरे गेलो होतो, त्याच्यानंतर घरी गेलो, झोपलो आणि जेवण वगैरे आता बाहेर आलो आहे आईस्क्रीम खायला. तर या तुम्ही सुद्धा आईस्क्रीम खायला. आणि मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि या आईस्क्रीम खायला.